नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळची सुरुवात झाली पावसाच्या वातावरणात. पाऊस भयंकर आहे. हे सगळं सामान आहे हातामध्ये, ते पी व्ही सी एल्बो वगैरे, कारण ते बेसिनचा पाईप वगैरे आपल्याला लावायचा आहे. ते काल सामान आणलं आहे, ते आता घराकडे घेऊन चाललो आहे. पाऊस म्हणजे भयंकरच लागतो, असं वाटतंय की तो आगोटचाच पाऊस आहे. म्हणजे आगोटी असा पाऊस लागतो तो यावर्षी काय तसा लागला नव्हता, त्याची कसर तो आता पूर्ण करतोय. चला म्हणजे आता सकाळ झाले, घराकडे चाललोय. आता सर्व इकडे थोड्या दिवसात सर्व घरं ओपन होतील आणि सकाळ संध्याकाळ मस्त गाणी असतील गणपती बाप्पाची, गणपती बाप्पा असतील सर्वांच्या घरी. चला लवकरच आपला राजवाडा सज्ज होतोय आपल्या आगमनासाठी. लवकरच आपण इथे राहायला येणार आहे. आता शेवटच्या टप्प्यातलं काम सुरू आहे, त्याच्यानंतर मग काय घरीच यायचं इकडे राहायला. आता म्हणजे घराकडे फक्त लादीचंच काम बाकी आहे, पण प्रॉब्लेम असा आहे ना की गावाला लाईटीचा पण इश्यू आहे. आता गणेशोत्सव जसा जवळजवळ येतो ना, तर हे एम एस बीवाले म्हणजे जास्तच लाईटीचे इश्यू करतात. गणपतीत पण हाच प्रॉब्लेम असतो. आता गणपती जवळ आले तरी पण हाच प्रॉब्लेम आहे. तर आज खरं तर रात्री दोन वाजल्यापासून लाईट नाही. आज आहे सोमवार. सोमवार म्हणजे लाईटीचा दिवस असतो, म्हणजे दोन सोमवार असतात महिन्यातून जेव्हा लाईट नसते. तर आता रात्री मला वाटतं साडेसात आठला लाईट गेले, ती काय अजून आलेली नाही, म्हणजे बारा तास झाले. आता सकाळचे साडेसात आठ वाजले. तर बघूया लाईट कधी येते. लाईट येईपर्यंत आज तर काम आहे आपल्याकडे. हा जो कट्टा वगैरे बनवला ना, त्याचं प्लास्टर वगैरे बाकी आहे, तर ते समजा करतील, पण त्याला काय एवढा वेळ नाही जाणार आहे. म्हणजे दुपारपर्यंत तरी लाईट आली तर कसं आहे मग लादीच्या कामाला सुरुवात करते. लादीला कसं आता हे त्यांनी डेपो बनवलेत प्रत्येक रूममध्ये, बेडरूममध्ये आणि पडवीमध्ये पाठच्या. तर वाळू टाकून झाले, आता इथे फक्त काम चालू करायचं आहे. तर सगळं लाईटीवरती डिपेंड आहे, बघूया कसं होतं. नाहीतर मग तोपर्यंत काय आहे, ह्याचा जो हा आहे आपला बेसिनचा पाईप वगैरे ते आणलेले आहेत आपण, ते तरी बसवून घेतील दुपारपर्यंत. असं सगळं पावसावर डिपेंड असलेले आता काम आहेत. लादी वगैरे जी काही पाहिजे होती एक्स्ट्रा लादी, ती आपण काल आणलेली आहे, म्हणजे ऑर्डर दिली, आज येणार आहे ती. चला लाईट येईल तेव्हा येईल, पण आज फायनली लादी कामाला सुरुवात. पाठच्या पडवीपासून सुरुवात आहे. पहिली पाठच्या पडवीची, मग रूम आणि मग बाकीचे.
लाईट लाईट
लाईटवर डिपेंड राहिलं तर असंच राहू आपण.
काय रात्रीपासून गेले,
काय गावाला लाईटीचे हे मोठे प्रॉब्लेम असतात. हं
रात्रीपासून गेले म्हटलं.
हो रात्री गेले, आता झाले दहा बारा तास व्हायला आले काय.
घाबरलोच ना, म्हटलं काय खरं नाही पाणी नाही म्हटलं तर जीवाचा जीव नव्हता.
नाही झालं ते मेन गावचं ते डी पीचं काम झालं, आता काही खालूनच गेले वाटतं. आतमध्ये लादीचं काम आता सुरू झालं आहे आजपासून आणि बाहेर असं छान असं धुकं पडलं आहे बघा. पाऊस काय गेला नाही आहे, फक्त हां थोडासा कमी झाला आहे, बघताय का, रिमझिम रिमझिम झाला आहे, पण तो काय जोर वाढवेल आपोआप, म्हणजे थांबतो असा जरासा आणि परत जोराचा येतो. इकडे पपईचं झाड आपलं एक तयार होते आता, बरोबर शेवग्याच्या झाडाच्या बाजूला. चला मंडळी, लादी लावायचं लेवलिंग वगैरे सुरू आहे. तर ॲक्च्युली सकाळीच इकडे आलेलो, तर अजून न्याहारी बाकी आहे, न्याहारी करून येऊया. पाऊस पाऊस पाऊस, या पावसामुळे होतंय काय, एकतर थंड पण लागते भरपूर, बाहेर पडावंसं पण वाटत नाही आणि लाईट पण नाही आहे. तरी पण आता लादीचं काम केलं आहे सुरू, बाकी कटिंग वगैरे आहे ती लाईट आल्यावर बघूया. सामान पण येणार आज, ते कधी येते ते बघावं लागणार आहे. ब्लॅकी आलाय, खाऊन बिवून मस्त झालाय. काय पाहिजे अजून तुला? हां, बऱ्याच दिवसानं आला. खाली गेलेलो आता, घरी येता येता दिसला तो घराकडे आलाय. मध्ये मध्ये येतो काही? हम्म. आठवण आली की येतो मध्ये मध्ये. आता येईल अवनी, येईल ब्लॅकी, अवनी येईल मध्ये घराकडे या, तिकडं नवीन घरात ये. हम्म? अवनी आहे खेळायला मध्ये सोबत. ब्लॅकीचा आराम चाललाय दरवाजात एकदम बारदानावर. हा हा हाय हाय शेट माणूस. या मंडळी न्याहारी करायला या. ब्लॅकीची ते न्याहारी झाली तर मी करतोय. इकडे काल रोवणं आणलेली, तर रोवणांची भाजी आहे, म्हणजे मशरूम, मशरूमची भाजी आणि तांदळाची भाकरी. लाईट नाही आहे त्यामुळे थोडासा अंधार आहे. या जेवायला या, जेवतो आणि मग घराकडे जाऊया परत. चला मंडळी, जेवण झालं आहे, आता परत घराकडे निघालो आहे. तर ब्लॅकी आता काय पाठ नाही सोडणार, आता ब्लॅकी घराकडे येतोय. आणि आता अवनी आली ना, अवनी म्हणजे मग मजा येते अवनीला पण. मग ब्लॅकी आमच्या घरातून काय जात नाही, कारण अवनीसोबत खेळायला त्याला पण मजा येते. अवनीला पण कसं डेझी आहे ना, अवनी मयुरीच्या माहेरी डेझी आहे, त्यासोबत अवनी बरीच खेळत असते. मग काय त्याचं खरं नाही ब्लॅकीचं. एक एक तुकडा कापायच लागेल ना ह्या बाजूचा. हम्म.
चला, दुपारचा पावणे एक झाला आहे. ही पडवी जी आपली किचनची पडवी आहे तिचं झालं आहे. साईडचे ते लावायचे बाकी, त्यामध्ये कटिंग करायचे, त्याला लाईट नाही आहे, ते काम नंतर होईल. पण हे जे अखंड लावायचे होते ते झालं आहे. काय काय लाद्या कधी कधी अशा क्रॉस येतात, त्यासाठी ते ठेवलं आहे, म्हणजे लेवलिंग ओके होईल. चला मंडळी, दुपारपर्यंत एका पडवीचं नाईंटी पर्सेंट काम झालं. आता काही कटिंग लादी लावायची, जसे लाईट हवी, लाईट आज येते की नाही देव जाणे. तर आत्ता जरा म्हणजे जेवणाची वेळ झाली आहे, तर दादा आणि बाबा पण जेवतोय. तर मी पण आता जरा असं थोडी ते काम आहे, तिकडून मग घरी जाऊ, जेवूया आणि मग परत दुपारी येऊया. शेतातून चालायचं मजाच भारी, म्हणजे असं एक वेगळंच वाटतं. आपली ही नाचणी तयार होते. थोडंफार जरी शेती केली ना आयुष्यामध्ये तरी एकदम बरं वाटतं. थोडीफार तरी शेती करा, पण करा, मस्त वाटतं. आपल्या शेतीमध्ये राबायचं आणि नंतर जेव्हा फळ मिळतं ते काय भारीच आहे. पावसामध्ये सगळ्या घराचं काम आपलं सुरू आहे आणि जेवणाची सुट्टी झाली. तर आसरवाडीत गेलेलो, तिकडून मग असं फिरत फिरत घराकडे आलो. तर आता जेवूया मस्त आणि मग परत घरी जाऊया. ब्लॅकी ब्लॅकी. चला मंडळी, दुपार झाले, दुपारचं जेवण. तर या जेवायला ह्या बटाटा आहे, इकडे अळंबी आहे, भात आणि भाकरी, डाळ वगैरे नंतर घेऊ. जेवूया मस्त, दुपारी कशी भूक पण चांगली लागते. चला हळूहळू आता एक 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 सामान नेऊया घराकडे. आई आले दुपारची चहा घेऊन आणि ब्लॅकी काय एक सामान घेत नाही. हा ब्लॅकी, संध्याकाळी तुला पगार नाही, चल.
एक एक लादी आणली असतीस तर. चला मंडळी, दुपारचं जेवण आवरून आता घराकडे आलो आहे. लादीचं काम चालू झालं आहे आजपासून. तर पाठच्या पडवीचं काम जेवणापर्यंत झालं होतं, तर जेवणानंतर बेडरूमचं काम सुरू आहे, म्हणजे पहिल्यावाल्या. पावसाने जरा शांतता घेतली बऱ्यापैकी. किती वेळ शांत राहणार दोघा माहिती नाही, म्हणजे बारीक बारीक पडतोयच पण शांत आहे. पडवीचं काम इकडे झालं आहे, आता फक्त इकडची कटिंग आहे ती बाकी आहे, ते आता लाईट आल्यावरतीच, म्हणजे बहुतेक उद्याच. आता काही आज लाईट येईल अशी काही गॅरंटी वाटत नाही आहे, बघूया. तर लादी सुकते, इथून काही जायला तर सध्या एंट्री नाही लगेच. लाईट दिवसभर काही आली नाही ना,
काय नाही, अजिबात नाही.
कठीण आहे. काय ते करा आता, आज आणा पण रात्री बस झालं. काय पण करा म्हटलं ते फायनल काय ते आज आली तर बरं आहे.
हा होय. हा.
सोमवार त्यांनी पूर्ण घेतली म्हणजे.
पूर्ण घेतला नाही.
असं मंडळी सगळं लादीचं वगैरे काम सुरू आहे. गेले तीन चार दिवसामध्ये असा बाहेर बिना छत्रीचा वाटतं पहिल्यांदा असं आलो आहे, बरं वाटतंय जरा. घराच्या समोर आलो आहे. एक थोड्याच दिवसामध्ये घर आपलं होईल. ॲक्च्युली आता परत मला मुंबईला जायचं आहे, कारण एवढं आत्ता म्हणजे गणेशोत्सवाचे सात आठ दिवस आणि हे पर पूर्ण सात आठ दिवस, तर अशी मोठी सुट्टी एवढी नाही मारू शकत. तर आता चार पाच दिवस मुंबईला भरायचे, त्याच्यानंतर मग परत सर्व फॅमिली गावाला येऊ, अवनी मयुरी सर्व नवीन घरात मग एन्जॉय असेल. सध्या असा लूक आपल्या घराचा दिसतो. आता हे सगळं काढलं जाईल, म्हणजे हे सगळे आता पाण्यासाठी वगैरे ड्रम वगैरे ठेवलेत नाही, हे घराच्या पाठच्या बाजूस टाकू. दोन ड्रम आपण काकींकडून वगैरे आणलेत, ते पण त्यांचे देऊन टाकू, कारण आता पाण्याचं मेन आहे ते झालं आहे. पाणी आता जास्त काही लागणार नाही कुठे, कारण हे थोडंसं फक्त प्लास्टर आहे तेवढंच, बाकी काय पाण्याचा एवढा काय मोठा असा संबंध नाही आहे. आणि इकडे हा कागद मारलेला आहे, म्हणजे कसं इकडे जेव्हा ढोलपोरी वगैरे लावू तेव्हा हे सगळं सुकं राहिलं पाहिजे, त्यासाठी इकडून कागद मारला आहे. पुढच्या वर्षी जेव्हा इकडून रेलिंग वगैरे लागेल, याच्यावरती पण छत येईल, तेव्हा सर्व मस्त वाटेल आणि पाणी पण तेव्हा एवढं सडकणार नाही. सामान बऱ्यापैकी आणलं आहे आता, आणि आता परत मोठा पाऊस आला आहे. इकडे पाऊस येतोय तो येतोय, वारा पण भरपूर येतोय. हा कागद कसं उडवतोय, भरपूर वारा येतोय. वारा एवढा ॲक्च्युली ह्या टायमिंगला नसतो, पण काय माहिती काय सगळंच उलटंच चाललंय. आज दोन रूमचं काम झालं, कटिंग तर बाकीच राहिली. तर आता शेवटचं म्हणजे आता साडेचार पावणे पाच वाजलेत. आता बाहेरचं थोडंसं प्लास्टरचं काम, प्लास्टर करतात ना तिकडचं आता, तर प्लास्टरचं काम वगैरे तिकडचं करतायत. कारण आता परत पुढचं रूम अर्ध करण्यापेक्षा आता प्लास्टर करतील एकाच तास आणि मग सुट्टी होईल आजची. सातच्या दिवसाचं काम आहे. आई मगाशी चहा देऊन गेलेली, आता काय घेऊन आली, फळी आणली वाटतं कटिंग करून.
फळी जी आपल्या मीटर बॉक्सला फळी लागणार आहे ती कटिंग करून आणली. कटिंग करून दिली पण हां मग वरचं उचलतोय. हां चला मंडळी, आजच्या दिवसाचं लगभग काम संपलंय. लाईट काही आज आलीच नाही, पण तरीसुद्धा न थांबता आज काम चालू केलेलं आहे लादीचं. तर हा रूम आहे, एक रूमची लादी लावून झाले, कटिंग्स बाकी ठेवलेले आहेत. पाठची जे आपलं किचन आहे त्या किचनच्या रूमची पण सेम लादी लावलेली आहे. ज्या कटिंग्स आहेत ते उद्या लाईट येईल तेव्हा लावलं जाईल. असं हे आजच्या दिवसाचं पूर्ण काम. पावसाच्या मुसळधार पावसामध्ये सगळी कामं सुरू आहेत घराकडची, आणि लवकरात लवकर ही कामं करून आपल्याला घरी पण जायचं आहे. आणि आता थोडंफार जे काय आहे तर वेळ आहे तर पुढच्या बाजूचं थोडंसं प्लास्टर करतात, असं सगळं काम सुरू आहे. चला मंडळी, आजच्या दिवसाचं काम तर संपलेलं आहे. तर जाता जाता थोडं आसदवाडीमध्ये एक दोन कामं आहेत, तिकडे जाऊया, तिकडून मग घरी जाऊया. पाऊस म्हणजे तुफान आलं. पाऊस ठीक आहे, हवा भरपूर आहे. हे बघा, दिसत असेल तुम्हाला भाताची शेती बघा कशी होते. आणि छत्री सांभाळत सांभाळत चाललेलो आहे मी. आता पाऊस आहे आहे वारा गावाला असला ना की थोडं भयानक होता, कारण सगळंच गणटगणित. वारा आला ना की वाट लागते एकदम. कसला येतोय वारा माहिती आहे, भयंकर एकदम. बेडकं लगेच ओरडायला सुरुवात होतात. असो, चला मंडळी, पटापट काम आवरूया, मग घराकडे जाऊया. परत आपण गलीला आलोय. ही पूर्ण आसतवाडी आणि पावसाळ्यातलं गाव बघा कसं दिसतं एकदम. गली झाले एकदम नदीसारखी. पाऊस येऊन जाऊन आहे, पाणी वाढतंय कमी होतंय. आपलं सभागृह आता गणपतीमध्ये सगळी मुलं इथेच असतील. आणि इथून आपण रस्ता केला होता हे सामान न्यायला, त्यामुळे बरं पडलेलं. इथून सरळ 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 आपल्या घराकडे रस्ता होता. आता पावसाळ्यामध्ये तो काय रस्ता नाही आहे, त्यामुळे सामान आपल्याला पलीकडून आणावं लागतं त्या बाजूने मंदिराकडून. चला मंडळी, आजच्या दिवसाचं काम झालंय, घराकडे आलोय, फ्रेश होऊया. दिवसभर पण येणं जाणं असतं, त्याच्यामध्ये सामान थोडंफार उचलणं, इकडे तिकडे धावपळ सगळंच चालू असतं. आज जरा बरं वाटतंय, आज लादीचं वगैरे काम सुरू झालंय. लादीचं काम सुरू झाल्यामुळं आता फायनल स्टेजला घराचं काम गेलंय. लादी आता काय थोडी लादीचं काम, त्याच्यानंतर किचनच्या ज्या टाईल्स लावायच्या ते आणि पुढची ढोलपोरी, असं एक पाच सहा दिवसाचं काम बाकी आहे. त्यानुसार काम चालू आहे. तर आता मंडळी कसं आहे, लवकरात लवकर घरी जाऊ आणि मग नवीन घरात मस्त वाटेल. नवीन घरात म्हणजे आपल्या आपल्या घरी. तर इकडे आता बरेच दिवस झाले, म्हणजे आता मला वाटतं आपण डिसेंबरपासून इथे राहतोय, आठ नऊ महिने इथे राहतोय. तर आपल्या घरी राहण्याचं सुख काय वेगळंच आहे, पण मामाचंच घर आहे. तर इथे इथे पण असं काय वेगळं काय वाटत नव्हतं, छानच वाटत होतं. नाही काय गावातच राहतोय, पण शेवटी आपलं घर ते आपलं घर, त्यामुळं आपल्या घराजवळ जायचं आहे. मामाला पण भेटून जाऊ. मामा येणार आहे, एक दोन दिवसात मामा येईल. कदाचित मी तोपर्यंत मुंबईला जाईन, पण जेव्हा रिटर्न येऊ तर तेव्हा मग इथेच असू. तर मामाला वगैरे पण भेटू जरा. तर कारण ॲक्च्युली आठ नऊ महिने आपण इथे राहिलेलो, तर कसं आहे शेवटी आपलं घर म्हणून त्या पद्धतीने राहिलो. मामा आपला आहे त्यामुळं त्या पद्धतीने राहिलो. कसं आहे शेवटी दुसऱ्या ठिकाणी राहिलो असतो तर थोडंसं प्रॉब्लेमॅटिक असतं. इथे काय असला त्रास नव्हता, काय नाही काय नाही, निवांत एकदम चाललेलं सगळं. मामी पण मध्ये मध्ये यायची जायची. आता कसं आहे तिथून जाऊ तर मग आपल्या घरी बरं वाटेल अजून. तर चला मंडळी, आता घरी आलो आहे. पावसात जरा भिजायला वगैरे झालंय, तर आता फ्रेश वगैरे होतो मस्त. तर भेटूया आता पुढच्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.